नमस्कार मित्रांनो, vishalgad सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये उभा असलेला असा किल्ला जो शौर्य, बलिदान आणि निष्ठेचं जिवंत प्रतीक मानला जातो. कोल्हापूर जिल्ह्यात साधारणपणे तीन हजार पाचशे फूट उंचीवर उभा असलेला असा किल्ला इतिहासात फक्त त्याच्या भव्यतेसाठी नाही, तर एका अतिशय निर्णायक आणि थरारक प्रसंगासाठी अजमर झाला आहे. हा किल्ला म्हणजे स्वराज्याच्या इतिहासातील सर्वात भावनिक आणि अंगावर शहारे आणणाऱ्या घटनांपैकी एकाचा साक्षीदार आहे. विशाळगडाचं जुनं नाव खेलना असं होतं. हा किल्ला प्राचीन काळापासून अस्तित्वात होता आणि अनेक सत्तांनी त्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. भौगोलिकदृष्ट्या हा किल्ला अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी आहे. कोकण आणि देश यांच्या जोडणाऱ्या मार्गावर नजर ठेवण्यासाठी vishalgad हा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू होता. म्हणूनच आदिलशाही, मुघल आणि मराठे या सगळ्यांच्याच दृष्टीने हा किल्ला अत्यंत महत्त्वाचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात विशाळगडाचं महत्त्व प्रचंड वाढलं. स्वराज्य विस्तार काळात महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि त्याला अधिक मजबूत केलं. उंच तटबंदी, भक्कम बुरुज, सुरक्षित दरवाजे आणि उत्कृष्ट पाण्याची व्यवस्था असल्यामुळे हा vishalgad एक अभेद्य किल्ला मानला जाऊ लागला. पण vishalgad खऱ्या अर्थाने इतिहासात अजरामर झाला तो सोळाशे साठ साली, जो काळ स्वराज्यासाठी अत्यंत कठीण होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळगडावर अडकले होते आणि आदिलशाही सरदार सिद्दी जोहरने पन्हाळगडाला जबरदस्त वेढा घातला होता. महिनोमहिने चाललेला हा वेढा स्वराज्यासाठी धोक्याचा बनत चालला होता. परिस्थिती ओळखून शिवाजी महाराजांनी अत्यंत धाडसी निर्णय घेतला. रात्रीच्या अंधारात पन्हाळगडावरून निसटण्याचा, vishalgad गाठायचा. हा प्रवास साधा नव्हता. पावसाळा, अंधार, जंगल, शत्रूची नजर आणि जीवघेणा धोका हे सगळं एकाच वेळी होतं. त्या ऐतिहासिक रात्री महाराज थोड्या मावळ्यांसह पन्हाळगडातून निघाले, पण आदिलशाही सैन्याला संशय आला आणि पाठलाग सुरू झाला. शत्रूची संख्या प्रचंड होती, तर महाराजांकडे मोजकेच मावळे होते. परिस्थिती अत्यंत गंभीर बनली. याच वेळी इतिहासात एक अमर नाव लिहिलं गेलं, बाजीप्रभू देशपांडे. पावनखिंड, ज्याला आज पावनखिंड म्हणून ओळखलं जातं. इथे बाजीप्रभूंनी आणि काही मावळ्यांनी महाराजांच्या सुरक्षेसाठी शत्रूला अडवून धरलं. आदेश स्पष्ट होता, तोफेचा आवाज येईपर्यंत माघार नाही. बाजीप्रभू देशपांडे जखमी झाले, रक्ताने माखले, पण तरीही ते लढत राहिले. प्रत्येक श्वासाबरोबर त्यांनी शत्रूवर वार केला. शेवटी विशाळगडावर तोफेचा आवाज झाला. महाराज सुरक्षित पोहोचल्याचं चिन्ह मिळालं आणि त्याच क्षणी बाजीप्रभूंनी आपला प्राण अर्पण केला. हा केवळ एक युद्ध प्रसंग नव्हता, हा निष्ठा आणि बलिदानाचा सर्वोच्च क्षण होता. महाराज विशाळगडावर सुरक्षित पोहोचले. विशाळगडाने त्या दिवशी फक्त एका राजाला आश्रय दिला नाही, तर संपूर्ण स्वराज्याचं भवितव्य वाचवलं. जर तो प्रवास अपयशी ठरला असता तर इतिहास कदाचित वेगळाच असता. विशाळगडावर आजही त्या पराक्रमाची आठवण करून देणाऱ्या अनेक गोष्टी पाहायला मिळतात. किल्ल्याची तटबंदी आजही मजबूत आहे. दरवाजे, बुरुज, पाण्याची टाकी आणि अवशेष त्या काळातील व्यवस्थेची साक्ष देतात.
किल्ल्यावरून खाली पाहिलं की खोल दऱ्या आणि घनदाट जंगल दिसतं, जे त्या रात्री महाराजांच्या संरक्षणासाठी कवच बनून उभं होतं. विशाळगडावर भवानी मातेचं मंदिर आहे. महाराजांची देवावरील श्रद्धा इथे प्रकर्षाने जाणवते. या मंदिरात उभं राहिलं की वातावरणात एक वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळते. आजही शिवभक्त इथे श्रद्धेने नतमस्तक होतात. निसर्गाच्या दृष्टीने विशाळगड अत्यंत सुंदर आहे. पावसाळ्यात संपूर्ण किल्ला हिरव्या रंगात न्हावून निघतो. ढग, धुके, वारा यामुळे इथलं वातावरण रहस्यमय आणि रोमांचक वाटतं. हिवाळ्यात दूरदूरचा परिसर स्पष्ट दिसतो, तर उन्हाळ्यातही उंचीमुळे थंडावा जाणवतो. vishalgad आपल्याला एक महत्त्वाचा धडा देतो. राजा कितीही महान असला तरी त्याच्या मागे निष्ठावान सहकारी असतील तर इतिहास घडतो. बाजीप्रभू देशपांडे यांचं बलिदान हे स्वराज्याच्या पायात कोरलेलं अमर उदाहरण आहे. आज vishalgad हा केवळ पर्यटन स्थळ नाही, तो शौर्याचं, निष्ठेचं आणि बलिदानाचं तीर्थक्षेत्र आहे. इथं येणारा प्रत्येक माणूस फक्त किल्ला पाहत नाही, तर इतिहासाचा तो थरारक प्रसंग अनुभवतो. vishalgad आजही उभा आहे, शांत, भव्य आणि अभिमानाने, सह्याद्रीच्या कुशीत स्वराज्याच्या त्या निर्णायक क्षणाची साथ देत आणि प्रत्येक मराठी माणसाला आठवण करून देतो, स्वराज्य राखण्यासाठी काही जणांनी आपलं वर्चस्व अर्पण केलं. vishalgad म्हणजे सुरक्षित आश्रय. vishalgad म्हणजे निष्ठेचं प्रतीक. vishalgad म्हणजे स्वराज्याचा जिवंत इतिहास. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये नवीन किल्ल्याच्या नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.